मित्रांनो, कशा आहात तुम्ही लोक? परत आलो एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्या घरी बघा कोण आलंय. ह्यो माझा छोटा भाऊ आहे. आणि बघा इथं मावशी आणि मोठी दीदी आली आणि दोन बहिणी खाली गेलेत, खेळायला गेलेत. तर आता आम्हीच आहे घरी. तर बघा, हाय करा. आणि पप्पा इथं बसलेत. मित्रांनो, बघा दोन्ही बहिणी आल्यात. ही तर इथं काय सोडायचं. हे बघा एक बहीण. आणि आम्ही एका दीदी लग्नाचे ब्लॉग बघतोय. तुम्ही बघितला असेल ना ब्लॉग.
एका दीदीची
अरे दीदीचे बोललो रे. आणि आपला गुलीगत करण भाऊ या डान्स कर.
नाचती तर डान्स करते.
आणि बघा सगळे बसलेत. हेच आहेत आमची दीदी.
याचे आमची दीदी.
ही पण आहे दीदी, मोठी दीदी, हे छोट्या दीदी आणि ही शेंबडी. आता मी मैदानात आलो बघा आम्ही सगळे. आणि बघा हे आमचे दोन मित्र दीपे आणि प्रशांत आहे बघा. आणि तिकडं दीदी आणि इथं दोघी. <laughs> चला आता आपण पकडापकडी खेळायला आलोय, तर खेळूया चला.
मित्रांनो, हे कबड्डी खेळते.
आता आम्ही कबड्डी खेळतोय बघा, कबड्डी. आवाज नाही करायचा, आउट आहे. रेडरच घाबरतोय. घाबरायला लागली अशीच.
माझा जीव आहे तो.
नाही लागलं. पकड ना, चल ना, पकड ना. काय झालं? एकाच्या पाठी 12 राज्य.
इकडच येतोय.
पकड ना, काय झालं? पाटली
अरे आरामात थोडं.
पकड. काय आलं? पळता येत नाही ना? पळता पकड ना मग. खेळायचंच नाही. पकड आता, हिच्यावर राज्य आलं बघा. पकड ना.
हा बघा, हिच्यावर राज्य आलंय.
नाही टी शर्ट नाही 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 लागलं, नाही लागलं, नाही लागला.
ए, चल मी राज्य घेतो, पळा.
प्रशांत
ठीक आहे, मी राज्य घेतो, पळा.
ये आउट कर. पळा.
तर मित्रांनो बघा, सगळे आले घरातले. मम्मी पण आले फिरायला.
तू पण हाय बोल ना.
अरे हाय बोल. यो गणेश माझा मित्र.
अंधारात दिसत नाही पण ते.
टॉर्च टॉर्च
टच पाहिजे.
नको नको. हा दाखवा. ए
असं केलं.
चला आता थोडा वेळ काहीतरी खेळू. मग तुम्हाला हिला तर दाखवलंच नाही, ही छोटी बहीण.
मी शौर्याची छोटी बहीण आणि मी दादाचा छोटा भाऊ.
हा हा चला चालले आता मावशी.
गो गो म्हणती का?
Bye bye Shaurya.
Bye.
तू नाही गो.
हे शायली आणि ह्यो बारका इथंच राहा.
हे सोडवायला चालू.
हे सोडवायला हे इथंच राहतात आणि हे चालले. टाटा Tata.
Bye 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 bye.
चला चला. हा आम्ही खाली आमच्या बुगाट्यापाशी. हे आपली बुगाटी आणि बघा सगळे चाललेत. ही बुगाटी आपली कार. चला आता सगळेच.
Bye
खूप छान वाटलं भेटून.
bye bye. दिसतोय का?
अरे अंधारात दिसत बी नाही.
हा टॉर्च मार की जरा.
सांग की मग भाऊ.
हा bye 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 bye.
bye.
चल चल, तू पण चाललाय ना? नाही ना, मग थांब ना. तुम्ही चाललायत ना?
मी सोडवायला चाललंय.
चला बाय. मी पण चाललोय यांच्या बरोबर.
या आंबट पैसे नको, आंबट पैसे देऊ नको म्हणून.
मी पण चाललो यांच्या बरोबर बस स्टॉप पर्यंत सोडायला.
स्टेशनला, वाशी
खूप छान वाटलं शौर्याला भेटून.
स्टेशनला. मस्त ना?
आम्ही खूप मोठे फॅन आहेत त्याचे.
Big fan, big fan.
Big fan, big fan.
Thank you thank you.
घरातले नाही ना.
फॅन नाही, घरामध्ये एसी पण आहे ऑलरेडी.
कर मम्मीला,
चला
Bye.
मम्मीला बाय कर.
शौर्या.
सांभाळून जा आणि घरी पोहोचली की मेसेज तरी टाक ना, तर फोन कर.
वाशी स्टेशन पाशी आलो आम्ही. बाय.
पहिलं फोन कर मला.
Bye काका.
हा
बघा रडायचं नाही परत. ए रडणार नाही ना?
काय नाही, चल ए, चल बाय.
हा चला बाय बाय बाय.
बाय
परवा दिवशी आणून सोडा दाजी यांना.
हा हा हा
कारण परवा मग मी तिकडे जाईल ना त्यांना घेऊन.
हा
बाय.
बाय, मावशीला बाय कर, बाय.
बाय मावशी. Bye bye.
सांभाळून जा आणि पोहोचल्यावर फोन कर.
मित्रांनो आता घरी आलोय आम्ही. बघा तर बघा रात्री भूताचा पिक्चर बघतायत. पिटूताई झोपले, गट्टू पण. मम्मी आणि ते खाल्ले, मम्मी आणि पप्पा खालीच आहे, येते थोड्या वेळच्या. आणि हे इथंच थांबलेत. तर चला भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.